बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी सोलापूर येथील सासवड ह्या गावामध्ये आपल्या गाडीतच डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. ही आत्महत्या एका नृत्यिकेच्या प्रेमामध्ये पडून ही आत्महत्या झाली असल्याचं उघडकीस येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण सोलापूर जिल्ह्यातील ताप्ती तांडा ह्या कला केंद्रावर गोविंद बर्गे हे आपल्या मित्रासोबत सुरुवातीला त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी नृत्य कलाकार असलेली पूजा गायकवाड हिचा डान्स बघून ते तिच्या डान्सवर फिदा झाले. त्यानंतर गोविंद बर्गे यांनी पूजा गायकवाड यांची भेट घेत तिला सांगितले की तुझा डान्स मला खूप छान आवडला आहे. त्यानंतर दोघांनी एकमेकांशी संपर्क वाढला, फोनवर त्यांचं संभाषण वाढू लागलं. त्यानंतर त्या फोनचं संभाषण जे आहे ते प्रेमामध्ये रूपांतर झालं. त्यानंतर पूजा गायकवाड म्हणेल तो तिचा हट्ट गोविंद बर्गे हे पूर्ण करायचे. अगदी पैशापासून सोनं, नाणं, चांदी इतकंच नाही तर महागड्या रुपयाच्या किमतीच्या गाड्यासुद्धा पूजा गायकवाड ह्याला गोविंद बर्गे यांनी घेऊन दिल्याचं आता उघडकीस झालेलं आहे. इतकंच नाही तर गोविंद बर्गे यांनी गेवराई शहरामध्ये एक सुसज्ज असा बंगला घेतला. त्या ठिकाणी पूजा गायकवाडला ते घेऊन आले होते. त्यानंतर पूजा गायकवाड ही गेवराई येथील बंगल्यावर 2 दिवस राहिली. त्यानंतर पूजा गायकवाडने गोविंद बर्गेकडे हा बंगला माझ्या नावावर करा अशी मागणी केली, परंतु त्यावेळेस गोविंद बर्गे यांनी नकार दिला आणि त्यानंतर पुन्हा पूजा गायकवाड आणि गोविंद बर्गे यांच्यामध्ये बोलण्या बोलण्यातून खटके उडू लागले. त्यानंतर पूजा गायकवाड यांनी हा बंगला माझ्या नावावर करा असा तगाता गोविंद बर्गे यांच्या पाठीमागे सातत्याने लावला. इतकंच नाही तर सोलापूर जिल्ह्यामध्ये माझ्या भावाच्या नावावर 5 एकर जमीन खरेदी करून द्या असा देखील तगाता गोविंद बर्गे यांच्या मागे लावला असल्याचं या तपासामध्ये उघडकीस येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. परंतु गोविंद बर्गे यांनी नकार दिल्यानंतर पूजा गायकवाड यांनी गोविंद बर्गे यांना ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. तुम्ही जर हा बंगला किंवा माझ्या भावाच्या नावावर 5 एकर जमीन नाही केली तर तुम्ही माझ्यावर अत्याचार केलाय, या प्रकरणावर मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुमच्या विरोधात केस करील असं सातत्याने गोविंद बर्गे यांना ती धमकावत असल्याचं देखील तपासामधून पुढे येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर गोविंद बर्गे यांनी अनेक वेळा तिच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तिने त्या ठिकाणाहून बोलणे देखील टाळलं असल्याचं देखील या तपासामध्ये म्हटलं आहे. त्यानंतर गोविंद बर्गे हे थेट सोलापूर येथील सासवड ह्या ठिकाणी जाऊन त्या कला केंद्रावर पूजा गायकवाड यांना मला भेटायचंय अशी विनंती केली, परंतु त्यांना त्या ठिकाणी भेटण्यास मॅनेजरने नकार दिल्यानंतर गोविंद बर्गे यांनी आपल्या स्वतःच्याच गाडीमध्ये स्वतःचीच पिस्तूल घेऊन गोळी झाडली असल्याचं या तपासामध्ये सांगण्यात आलेलं आहे. हे जरी असलं तरी मात्र आज प्रसारमाध्यमाशी बोलताना गोविंद बर्गे यांच्या भाच्याने सांगितले आहे की माझ्या मामाने आत्महत्या केली नसून मामाची आत्महत्या झाली असल्याचं देखील ह्यावेळी त्यांच्या भाच्याने दावा केलेला आहे. कारण ही हत्या जी आहे ती राजकीय लोकांनीच केली असल्याचं देखील त्यांच्या भाच्याने बोलत असताना हा आरोप देखील केलेला आहे. कारण माझा मामा साधा काठीसुद्धा स्वतःशी बाळगत नव्हता, त्या मामाकडे पिस्तूल आला कुठून असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. इतकंच नाही तर नृतिका पूजा गायकवाडसह काही राजकीय नेत्यांनीच माझा मामाचा बळी घेतला असल्याचा देखील आरोप गोविंद बर्गे.